कर्तृत्व, प्रगती आणि आठवणी निर्माण करण्याच्या आणखी एका वर्षाचे अभिनंदन. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होत. आपला वाढदिवस रोमांचक संधी आणि अनंत शक्यतांनी भरलेल्या वर्षाची सुरुवात हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हालोंडी येथील राजेंद्र इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, माजी सरपंच दिलीप बाळासो पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हेरले हालोंडी परिसरातील मित्रमंडळी.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने नामदार चंद्रकांत दादा पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून अयोध्येला जाण्यासाठी विशेष रेल्वेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तेराशे रामभक्तांनी नोंदणी केली होती. दोन दिवसांपूर्वी माजी आमदार अमल महाडिक, नाना कदम यांच्या हस्ते ध्वज दाखवल्यानंतर ही रेल्वे अयोध्याकडे रवाना झाली होती. आज सकाळी ही विशेष रेल्वे अयोध्येमध्ये पोहोचली होती. रामभक्तांनी राम मंदिरामध्ये जाऊन रामलल्लांचे दर्शन घेतलं. यावेळी अनेक रामभक्त भावूक झाले होते. प्रभू रामचंद्रांचे डोळे भरून दर्शन घेतल्यानंतर रामभक्तांनी अयोध्येतील हनुमानगडीसह अन्य धार्मिक आणि पौराणिक स्थळांचेही दर्शन घेतले. रेल्वेमध्ये रामभक्तांची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे रेल्वेचा प्रवास सुखकर झाल्याने रामभक्तांनी आनंद व्यक्त केला.